नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत महादेव साधू. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे चौसष्ट जमीन पाणी याबाबत जर शांतता भंग होत असेल तर तो रोखणे हे तहसीलदारांचे कलम एकशे चौसष्ट अन्वये अधिकार त्याचबरोबर कर्तव्य आहे. आपल्या अधिकार क्षेत्रात जमीन, पाणी किंवा त्यांच्या हद्दी याबाबत जर एखादा तंटा उत्पन्न होऊन शांतता भंग होण्याचा शक्यता आहे असा अहवाल जर का पोलिसांनी तहसीलदारांना दिला किंवा अन्य खबरीवरून तहसीलदाराची तशी खात्री झाली की अशा प्रकारे आपल्या अधिकार क्षेत्रात जमीन, पाणी किंवा त्यांच्या हद्दी याबाबत तंटा उत्पन्न होऊन शांतता भंग होऊ शकेल, तर तहसीलदार लेखी आदेश काढून दोन्ही पक्षकारांना आपल्यासमोर उपस्थित राहून आपापले म्हणणे मांडू देण्याची प्रक्रिया अवलंबतील. त्यानंतर पाणी, जमीन यामध्ये इमारत, बाजार, तलाव, पिके इत्यादींचा सुद्धा समावेश असेल. आदेशाची प्रत पक्षकार राहतो आणि ज्या ठिकाणी ती जमीन किंवा पाण्याचे जे क्षेत्र आहे ते ज्या ठिकाणी असेल त्या व्यक्तीच्या राहत्या ठिकाणाजवळ आणि त्या वस्तूच्या किंवा पाण्याच्या किंवा जमिनीच्या ठिकाणी सुद्धा जी काही नोटीस काढलेली असेल तहसीलदारांनी ती एक नोटीस तहसीलदार त्या ठिकाणी लावून घेतील. त्याचबरोबर ज्या वेळेला दोन्ही पक्षकार म्हणजे ज्यांच्यामध्ये जमीन किंवा पाणी यांच्या हद्दीवरून किंवा त्यांच्या मालकीवरून जर का वाद उत्पन्न झाला असेल ते दोन्ही पक्षकार हजर झाल्यानंतर त्यांचे म्हणणे ऐकून तहसीलदार संपूर्ण खटला जो आहे किंवा प्रकरण जे आहे ते मेरिटवर चालवेल, पुरावा सुद्धा घेईल आणि मग कब्जा नेमका पाण्यावर किंवा जमिनीवर कोणाचा आहे हे निश्चित करेल आणि तशा प्रकारचा आदेश पारित करेल. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे पासष्ट जर आपण बघितलं तर जी तंट्याची विषय वस्तू आहे म्हणजे पाण्याचा तलाव असेल किंवा जमीन असेल, त्यामुळे जर का खरोखर एकशे चौसष्ट प्रमाणे आदेश केल्यानंतर त्या जमिनीवर किंवा त्या पाण्यावर नेमका कब्जा कोणाचा आहे हे ठरत नसेल, त्यामुळे आणीबाणीची परिस्थिती उद्भवत असेल तर अशा वेळेला त्या पाण्याचे तलाव किंवा त्या पाण्याचा स्रोत किंवा जमीन आणि ती विषय वस्तू तहसीलदार जप्त सुद्धा करू शकतील. त्याचबरोबर म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे सहासष्ट अन्वये जमिनीचा आणि पाण्याच्या वापराचा जर हक्काबाबत तंटा उत्पन्न झाला तर एकशे चौसष्ट कलमाप्रमाणे प्रक्रिया राबवून त्या पाण्यावर किंवा त्या जमिनीवर नेमका हक्क कोणाचा आहे हे तहसीलदार ठरवू शकतात. त्यामुळे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट आणि एकशे सहासष्ट अतिशय महत्त्वाची कलमं आहेत. धन्यवाद.